पात्र बांगलादेशची जन्म प्रमाणपत्र घोटाळा काढलाय त्या संबंधात त्यांच्यावर आता पोलीस कारवाई सुरू झाली आहे गेले वर्षभर इथेही मी धक्के खात आहे तर परभणी जिल्ह्यात त्याचा पाठपुरावा करण्यासंबंधात आज डिटेलमध्ये चर्चा झाली इथे परभणीत पण आज मी एकशे नऊ लोकांची यादी दिली की ज्यांनी आधार कार्डवर एक जन्मतारीख आहे आणि जन्म प्रमाणपत्र दुसऱ्याच तारखेचे घेतलं तर अंतरवर आता पोलीस कारवाई सुरू होणार महाराष्ट्रात दोन लाख चोवीस हजार प्रमाणपत्र रद्द झाले आहे आणि ज्यांनी ज्यांनी फसवणूक केली आहे आतापर्यंत महाराष्ट्रात सत्तावीस शहरात बत्तीस एफ आय आर झाली आहे पाच हजार जे लाभार्थी आहे अर्जदार यांच्यावर पोलीस कारवाई सुरू आहे अधिकाऱ्यांवर कारवाई आतापर्यंत झाली नाही काय कारण आहे अधिकाऱ्यांवर का कारवाई होता आता हे सगळं प्रकरण पूर्ण झाल्यानंतर हा अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे माझं काम देशाची सुरक्षा जी व्यक्ती अपात्र आहे मग तो अफगाणिस्तानचा आहे पाकिस्तानचा आहे बलुचिस्तानचा आहे की बांगलादेशचा आहे तो माझ्या दृष्टीने महत्त्वाचा पण नाही ज्याच्याकडे हिंदुत्वाना जन्म झाला तर एक पण कागद घट त्याच्याकडे नाही त्याच्या आईकडे नाही वडिलांकडे नाही भावाकडे नाही बहिणीकडे नाही तर त्यांनी आता पुरावा द्यावा नाहीतर मग त्यांना पाठवून द्या सधिकाऱ्यांचं तुटलं अंदाज झाला त्या संबंधात गेला गेल्या पंधरा दिवसापूर्वी मंत्रालयात वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक झाली होती निवडणुकानंतर परत बैठक होणार त्यावेळी ते ठरवणार आज काय पोलिसांची भेट घेणार आज एफ आय आर वगैरे आज सगळेच अधिकारी इथे होते आणि त्यांनी जे एफ आय आर झालेले आहेत म्हणजे परभणीमध्ये त्यात हळूहळू संख्या वाढत चालली ताक झाली आध एक नवची यादी नाशिकच्या दफवून मधल्या वृक्षतोडीवरचा मुद्दा सध्या गाठले आणि ते आता असं ट्विट केलं की नाशिकच्या पर्यावरण नाशिकच्या ज्या वृक्षतोडीला विरोध करणारे जे पर्यावरणवादी कधीच नव्हते बकरीच्या वेळेला बकरी आपल्याला कधी त्यांनी विरोध केला नव्हता माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक गोष्टीत राजकारणात आणाय तर नसते कुणाची काही तूक झाली असेल आपल्याकडे आहे प्रामदान समजा मी तुकून एक वृक्ष

राज ठाकरे उद्धव ठाकरे असतो या सगळ्यांमध्ये अर्धी गोल टोपी लावण्याची स्पर्धा सुरू आहे ते जाऊ द्या कारण आता मुंबईतला हिंदू तो तो मराठी हिंदू होतो था? था तो की अमराठी हिंदू होतो ते ठाकरेंनी बाळासाहेब ठाकरेचा विचारधारेना टोकलं यानंतर कधीही महाराष्ट्रातला मुंबईचा हिंदू विश्वास करणार नाही मराठीत पण विश्वास करणार नाही म्हणून हा सगळ्यांना आपापल्या आप खानला उमेदवार बनवायचा आहे त्यांनी बनवावं पण मुंबईत भारतीय देशाचा विचारधाराचा महापौरपेक्षा मुंबईला वाचवणं कारण मुंबईत टाटा इन्स्टिट्यूटने जो रिपोर्ट दिला आहे अथक चालू राहिलं बांगलादेश इथं अतिक्रमण तर मुंबईत एकोणीस दोन हजार पन्नास मध्ये तीस टक्के मुस्लिम होणार मुंबई हातातून निघून जाणार उद्धव ठाकरेला त्याची चिंता नाही आहेत त्यांना फक्त पर्सेंटेजची काळ राज्यात देशात भाजपची सत्ता आहे किरीट सोमयांचं पुनर्वसन कधी व्हावं ह्याच्या दक्षात वजन किती पाहिजे महाराष्ट्रात आणि या देशा बांगलादेशी देशाची रक्षा মনে হয় না একটা বাংলা দিচ্ছে তো বাংলাদেশ মধ্যে পুনর্বসন করানো দাঁত্য ভাবে